आपण बघू शकता आपली डाळ मेथी छानपैकी तयार झाली आहे आणि ही इतकी छान लागते, ही कशाबरोबर सुद्धा तुम्हाला खाता येते. नमस्कार, बक्षीस किचनमध्ये तुम्हाला सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता आज जी आपण रेसिपी पाहणार आहोत किंवा मी तुम्हाला जी दाखवणार आहे ती आहे डाळ मेथी किंवा मेथी डाळ. त्यासाठी लागणारे पदार्थ आपण पाहूयात. ही एक गड्डी मेथीची जी आहे ती मी स्वच्छ धुवून घेतली, कापून चिरून ठेवलेली आहे. हे जे आहे ही मुगाची डाळ आहे, ही एक वाटीभर घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून थोडंसं मीठ टाकलेलं आहे, म्हणजे ती डाळीमध्ये जे आहे ना ते मिठाचा स्वाद उतरतो. हिंग घेतला आहे, तिखट घेतलं आहे, मोहरी घेतली आहे, जिरे घेतले. हा आहे लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा, कोथिंबीर घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे, लाल मिरची तडक्यासाठी घेतली आहे आणि चवीसाठी मीठ घेतले. एवढं सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता आपण जे आहे ते रेसिपीला सुरुवात करूयात. गॅसवरती आपण कुकर गरम करून ठेवला आहे. आता त्याच्यामध्ये आपण आवश्यकतेप्रमाणे तेल टाकू. तेल थोडं जास्त टाकायचं आहे ह्याच्यासाठी की आपल्याला नंतर वरून तरी वगैरे टाकायची नाही आहे. आता तेल चांगलं संपलं, आपण एक चमचा मोहरी त्याच्यात टाकून घेऊयात आणि थोडंसं हलवून घ्यायचं. जिरे एक चमचा टाकून पावर लहान करायची. एक कढीपत्त्याची दांडी, थोडीशी कोथिंबीर म्हणजे स्वाद चांगला येतो. तडका मिरची तोडून टाकायची. हे झालं की आपण त्याच्यामध्ये हिंग टाकायचं आहे चवीनुसार. हा ठेचा टाकायचा आहे आणि ठेचा टाकून झाला की त्याच्यात आपल्याला जे आहे थोडंसं फिरून घ्यायचं आणि मग लागली मेथी टाकायची. मेथी टाकल्यावर चांगलं फिरून घ्यायचं. त्याच्यावर थोडंसं झाकण ठेवून आपल्याला जे आहे ते दहा पाच मिनटं वाफ येऊ देऊ. आता आपण झाकण काढूयात. आपण बघू शकता मेथी चांगली फ्राय झाली आहे, खमंग वास पण सुटला आहे. आता त्याच्यात सगळ्यात पहिले जे आहे ते आपलं रंगाचं तिखट जे आहे ना ते लाल दोन चमचे टाकायचे. एक फक्त अर्धा किंवा चिमूटभर हळद घालायची म्हणजे रंग छान येतो. एकदा त्याला हलवून घेऊयात. हे झालं की आपण भिजवून ठेवलेली डाळ आहे ना, त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून ठेवलं होतं, ती डाळ टाकायची.
डाळीला चांगलं परतून घेऊयात मेथीसोबत. आपण बघू शकता छानपैकी डाळ आणि मेथी छान वाफ आली याला. आता आपल्याला ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ऑलरेडी डाळीमध्ये आपण मीठ टाकलेलं असतो, त्यामुळे फक्त चवीपुरतं मीठ टाकायचं, जास्त टाकायचं नाही. हे झालं की एकदा हलवून घेऊ. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे आहे ते गरम केलेलं पाणी जे आहे ते तुमच्या आवश्यकतेप्रमाणे तुम्ही टाकायचं, कारण ही भाजी वाटली पाहिजे, डाळ मेथीची भाजी वाटली पाहिजे. आता आपण पॉवर मोठी करूयात आणि ह्याला झाकण लावून तीन शिट्ट्या ज्या आहेत त्या मिडियम आचेवरती येऊ देऊयात. आता बघा छानपैकी ह्याला उकळी आलेली आहे मेथी डाळला. आता आपण ह्याला झाकण लावून घेऊयात. तुमच्या गॅसच्या प्रमाणात जे आहे ते तुम्ही दोन किंवा तीन शिट्ट्या घेऊ शकता. हा छोटा गॅस आहे, मी याच्या तीन मिडियम शिट्ट्या आचवरती, मिडियम आचवरती तीन शिट्ट्या घेणार आहे. झाकण लावून घेतलं. आता ह्याला शिट्टी लावून टाकू आणि आच मिडियम करूयात. आपण बघू शकता तिसरी शिट्टी झालेली आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊया आणि कुकर थंड झाला की मी तुम्हाला डाळ मेथी काढून दाखवतो. आपण बघू शकता कुकर छानपैकी थंड झालं आहे. आपण आता शिट्टी वर करून पाहूयात. शिट्टी काढून घेऊयात बाहेर. बघू शकता आपली मेथी डाळ छानपैकी तयार झाली बघा. ही इतकी छान लागते. आता मी तुम्हाला एका बाउलमध्ये काढून दाखवतो. आपण बघू शकता आपली डाळ मेथी छानपैकी तयार झाली. याला तुम्ही मेथी डाळ पण म्हणू शकता, डाळ मेथी पण म्हणू शकता. ही इतकी छान लागते. दरवेळेला डाळीचे पीठ घालून आपण जी भाजी करतो मेथीची, त्याच्यापेक्षा कधीही अशी पण करून पहा, खूप छान लागते. सगळ्यांना आवडेल अशी अपेक्षा आहे. माझी जर का डाळ मेथीची किंवा मेथी डाळची रेसिपी आपल्याला आवडली असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर का आपण माझ्या चॅनलला सामील झाला नसाल जरूर सामील व्हा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. धन्यवाद.